खुशखबर खुशखबर शिर्डी शहरातील स्मार्टफोन व होम अप्लायन्सेससाठी विश्वसनीय ठिकाण म्हणून नावलौकिक असलेले गंगवा लँड सन्स शिर्डी घेऊन आले आहेत गणेशोत्सवानिमित्त खरेदीवर भव्य ऑफर आता करा नवीन मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्स खरेदीचा श्री गणेशा तेही भरघस ऑफर्सने गंगवा लँड सन्समध्ये विविध नामांकित कंपन्यांचे स्मार्टफोन्स मोबाईल ॲसेसरीज रेफ्रिजरेटर्स वॉशिंग मशीन एसी स्मार्ट टी व्ही होम थिएटर लॅपटॉप वॉटर प्युरिफायर डीप फ्रीजर व्ही सी कूलर आणि सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर आकर्षक भेटवस्तू खास गणेशोत्सवानिमित्त मोबाईल एक्सचेंज ऑफर इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस डिस्काउंट व कॅश ऑफर तेही झिरो टक्के व्याज दरावर आमच्याकडे उपलब्ध फायनान्स सुविधा बजाज फायनान्स टी व्ही एस क्रेडिट होम क्रेडिट सॅमसंग फायनान्स आय डी एफ सी बँक आदी तेव्हा आजच भेट द्या गंगा आणि आपल्या वस्तूची खरेदी करा आमचा पत्ता शाखा क्रमांक एक गंगवाल अँड सन्स गेट नंबर चार जवळ फुल मार्केट शिर्डी शाखा क्रमांक दोन गंगवाल लँड सन्स हॉटेल शांती कमल नगर मनमाड रोड शिर्डी आमचा संपर्क क्रमांक त्र्याऐंशी एकोणतीस चौसष्ट एकोणावीस एकोणावीस तसेच सत्तर तीस चौसष्ट एकोणावीस एकोणावीस